तर नमस्कार मंडळी, आज आहे दिवस दुसरा. आम्ही दुसऱ्यांदा परत ह्याच्या रानामध्ये चाललो आहे. हे सर्वजण चाललेत माझ्यासोबत. हे कुठं जायचं रे आज आपल्याला? ढेंबूल टोकात जायचं आहे.
palavan गावचं ढेंबोल टॅक तुम्हाला दिसणार आहे आज या व्हिडिओमध्ये.
इकडे बघा.
डोंगर उंच आहे, पण आम्ही तो चढणार आहे हे नक्की आम्ही तुम्हाला सांगू शकतो. आम्ही लाईव्ह व्हिडिओ बघत राहा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, घंटा दाबा.
हा, अजून पुढं काही सर्व दाखवणार आहे मी.
बाय.
आम्ही दूर दूर जाणार आहोत, तसं तसं तुम्हाला दाखवीत जाईन.
नाही भावडे.
तर मित्रांनो, इथं पेरणीसुद्धा झालेली आहे. जाता जाता एक दाढ भेटले. दाढ मला वाटतं ही खतून पेरलेली आहे. मी ट्रॅक्टरने पेरतो कारण आमच्याकडे आता बैल नाही आहे.
खतून बैल असल्यामुळे आम्ही ट्रॅक्टर वापरत नाही म्हणून सांगतोय तुला. तुम्हाला ट्रॅक्टर वापरा, पण बैल हे होतात. बैला पाहू शकता तुम्ही. मगाशी आम्हाला घोडा भेटला होता, घोड्यावरनं लात मारला नाही याला विवेकसाठी. विवेकला मारला ती व्हिडिओ आम्ही नक्कीच फेकू, पण तुम्ही आम्हाला सबस्क्राईब आणि बेल आयकन घंटा दाबा.
तर आता आम्ही डोंगरामध्ये चढायला सुरुवात केली. हे बघा, असंच निसर्ग फिरण्यासाठी तुम्ही पण येऊ शकता. हे बघा, दोघं चालले. काटे बिटे खूप आहे. हे बघा, छोटे छोटे गवत सुद्धा आलंय, कारण पाऊस पडलाय ना कालच रात्री आणि 4 दिवस अगोदर पडलेला, त्यामुळे छोटे छोटे गवत सुद्धा आलंय. पाहू शकता भारग्याची भाजी ही बघा. काही दिवसातच आपल्याला ती खायला मिळेल. कोणाला पाहिजे तर नक्की सांगा. काटे खूप आहेत. हा इकडे येतोय, मला वाटतंय त्याच्या अंगाशी आलाय आता, रानात आलाय, पण ऊन लागतंय त्याला. हा हा, हे कोकणातलं वैशिष्ट्य पावसानं येतात. हे काय म्हणतात ते अजून मला माहित नाही. हा हा गेट ऑफ इंडिया CSTचा नाही तर हा मेन गेट आहे palavan गावचा मेन गेट. फुल सेक्युरिटी, नैसर्गिक सेक्युरिटी आहे इथं. हे मला वाटतं आंब्याला चाललीत का शिकारीला चाललीत मला अजून काही समजत नाही. हा इकडं काय सुचतंय बघा. हे बघा, गंधारीची पानं, फुलं. अजून काय नवीन दिसलं तर नक्की सांगेन, तोपर्यंत वेट करा. सो गाईज, तर फायनल आम्ही वाडाच्या खालग्यात पोचलेलो आहे. पण आता वाडाचं झाड नाही आहे, ते भलं मोठं वाडाचं झाड होतं. आता सगळीकडं झाडच झाडं दिसत आहेत, पण आजू काजू, फणस, आंबे सर्व काही दिसतंय. पाहू शकता तुम्ही.
इकडे त्यांना काहीतरी दिसलंय. काय रे, काजू शोधतायत. मला वाटतं लास्ट एंडिंगच्या काजू आहेत, भाजून बिजून मला वाटतं नैसर्गिकरित्या भाजून दिलेलं आहे.
पाहू शकता तुम्ही वनव्यात लागलेले काजू भाजून आम्ही खात आहोत. आम्ही जी एवढी बिकट परिस्थिती आली आहे पाहू शकता तुम्ही.
इथं वीज पडली, पूर्ण काजूचं झाड गेल्या वर्षी जिवंत होतं, आता ते मेलेल्या अवस्थेत दिसत आहे. मला वाटतं काही दिवसात त्याची लाकडं करून चुलीला लावायला नेतील. आम्ही आता आंबे काढण्यासाठी चढतोय.
ए विवेक,
हा बघा, हा चढणारा माणूस आणलेला आहे इथं वरती.
ये या वरती या.
या कुठं? अरे आंब्या चढायचंय.
वरती या. अरे इथे पण आंबे आहेत वरती.
सर तुम्हाला पाहिजे असेल तर नक्की या, नाहीतर म्हणा आम्हाला सांगितलं नाही.
इथे चार्जिंगचं बिल दाखवतो तुम्हाला. या पाहू शकता तुम्ही चार्जिंग बिल.
अतिशय घनदाट जंगल आहे,
मधल्या बोरवाडीच्या पोरावर
पाऊस देखील पडलाय, थोडं थोडं गवत,
पाहू शकता तुम्ही आंबा आम्हाला भेटला आहे एवढं कष्ट करून.
साप वगैरे असतील, दिसलं तर नक्की दाखवू.
आपण तेव्हा
आम्हाला नवीन काहीतरी दिसलंय. हे बघा शालजीचं बिल अत्यंत खोलवर गेलेलं आहे आतमध्ये.
ते माणसं कसं घुसतात?
नक्की असं काही नवीन कोकणात अजून काही दाखवीन, फक्त मला दिसायला पाहिजे.
पाहू शकता तुम्ही.
हे दगड बघा केवढे मोठे आहेत, खूप मोठी दगड आहेत, झाडाच्या आडोशाला राहिलेत, नाहीतर यावाला ती कधीच खाली गावामध्ये गेली असती.
पाठी दगड दाखव.
हा हा बघा, हा आमचा फिरुस्ती वरती चाललाय, कुठं कुठं जातोय बघा रानावनातून. हा बघा, हा डोंगर फिरण्यासाठी उरणमधून आलाय. कुठून आलाय श्री तू?
बावन डोंगरी.
सुरुवात केलेली आहे. डोंगर खूप अवघड आहे, पाहू शकता. हा बघा, हे बघा दोघं अजून वरती चढताय. चला रे लवकर, उशीर होतोय. पावसाळा झाला चालू झाला की खूप मजा असते. हे बघा कसे चाललेत. आता सपाटी लागली थोडी थोडी, धावत धावत जात आहेत. इथं घसरगुंडीचा भाग आहे, त्यामुळे ते सावकाश सावकाश येत आहे, पाहू शकता. सो फायनली आम्ही डोंगरामध्ये पोचलो आहोत. हे बघा सर्व दमलेत, सर्व विसावा घेत आहे. ते अजून दोघं चालतच येत आहेत, ते खूप थकलेले दिसतात मला वाटते. हे पाणी दे रे त्यांना. आम्ही पाण्याची बॉटल पण छोटीच आणलेली आहे. हे बघा आमचं गाव दिसत नसेल पण आहे, खूप आम्ही उंचावरती आहोत ना, त्यामुळे एवढं काही दिसणार नाही क्लिअर.
मग काय
सो हे बघा डोंगर कसा दिसतोय, एकदम निसर्गरम्य असं वातावरण, सगळेजण हवेचा आधार घेत.
ते बॉटल बारके
हे बघा इकडे खाली दरी आहे.
बॉटल आणायचं सुकायचं म्हणजे.
मध्ये गेला
तिकडे पाणी भेटेल आपल्या सुखाच्या मंदिरात, जाऊया चल.
हा भेटेल, चला.
चला आम्ही आता आमचा प्लॅन चेंज झाला आहे, आता आम्ही मंदिरात चाललो आहे.
हा
सो आम्हाला आता मंदिरात जाण्यासाठी हा एक डोंगर पार करायचा आहे आणि सर्वजण त्याच्यासाठी तयार आहेत असं मला वाटतंय, पण काही जण तयार नाही आहेत. त्यामुळे प्लॅन झाला तर नक्कीच तुम्हाला ते मंदिरसुद्धा दाखवीन. आमचं गाव palavan आहे, पण ते मंदिर कुठे मोडतं रे? असुर्डे कोकरेमध्ये मोडतं. मोडतं म्हणजे मोडतं नाही, त्या जागेत येतं. हे बघा खूप सारी दरी आहे, ह्या दरीतून सगळे चालले.
पार करायचं.
हे बघा चालता चालता वाटेत आम्हाला करवंद भेटले. सर्वजण पाणी नाही म्हणून करवंद खातायत,
पालनचं करवंद नाही तिथं.
पाणी नाही म्हणून करवंद खातायत.
इथून उतरायचं, इथून उतरायचं. पालवणला नाही म्हणून करू.
इकडे मला वाटते त्या सुकाईच्या मंदिरात जाण्यासाठी वाट शोधतायत सर्वजण.
इथून उतरायचंय.
मला वाटते वाट काही भेटत नाही, जर भेटली तर आम्ही जाणार आहोत.
हा बघ इथनं जायचंय मला माहितीये. आपण इथं वरती जाऊ चौकाला.
अजून काय प्लॅन मला वाटतं फिक्स नाही आहे.
इथं नाही, तिथं जाऊया. विवेक
तर हे सर्वजण खूप स्ट्रगल करून आलेत, खूप जास्त मेहनत घेतलेली दिसते.
तो आज मग
मी बघितलं नाही कधी.
हा स्पेशल उरणवरून आलाय इकडे डोंगर फिरण्यासाठी.
याला कॉमन असेल.
मग
हा बघा उन्हातून कसा काळा काळा झालाय. आला तेव्हा खूप पांढरा होता, उन्हामध्ये खूप
पांढरा होता.
बोल ना, फॉरेनर होतो काय तुम्ही?
फिरून फिरून पांढरा झालाय. हा बघा म्हणून ते फॉरेनर होतो.
काय नाही.
एक विंचू होते.
आता निघालो
ह्याला आता विंचू काय खायची हौस आली काय माहीत नाही, त्याला विंचू पाहिजे.
अबे इथं मारलंय माहिती आहे विवेक.
हा
विंचू इथंच मारलेलं.
इथं विंचू लागला असता पण तुला.
अबे इथंच
5 होते एका दगडाखाली,
काय बोलतो?
एक त्याच्यात <laughs> म्हातारा होता, म्हातारा. आम्ही आंब्याला आलेलो आणि हे काय भलतंच काहीतरी चालू आहे ह्यांचं.
आता गेलं काय काय मला
हा आदिवासी विंचू घरात नेतोय मला वाटतंय शोधून,
तुम्ही इथे घेऊन बघू शकता. काठी काठी आण.
का पाळायला नेतोय का विंचू?
हो, विंचूमुळे ते विंचूचा डंक असतो तो लय महागात असतो, म्हणून मी शोधतो विंचू.
होय का विंचू काय इंगली?
इंग्लिश पण भेटली तर लाखात लाखात भेटेल, पण विंचू आपल्याला चांगला करत भेटेल.
हा काय पण लाक्या फोका ठेवतोय. सकाळपासून कोण भेटलंही नाही ना त्याला, आम्हीच भेटलेला सकाळपासून आता. तर खूप खूप लाक्या उडवतोय. हे बघा इकडं हे काहीतरी वेगळं शोधताय, मला वाटतं खेकडे शोधतायत वाटतं. पाणी आलंय नाही ना अजून.
लाकडाला अगं आंबा वाढला पाहिजे ते.
मला वाटतं ह्याच्या घरात लाकडं नाही, तो लाकडं घेऊन चाललाय घरी. ही पण घे, ही पण घे, ए ही पण घे, ही पण घे, ही पण घे.
आंबा लागलाय. आज व्हिडिओ बघलीस काय? लय कोरम पडले.
आपल्या पार्टीला होतील, रात्री जेवण करू आपण.
अहो पाहू शकता इथं लकले दिसतात आंब्याच्या,
पण आंबा काय दिसत नाही आहे.
आंबा दिसत नाही पण.
आंबे कुठून मला वाटते वरतून डोंगरातून खाली आले घडघडत.
हा नको येऊ, कशाला घेतोय?
ए चला आता कुठे जायचंय?
आता return to home, return to home.
Home नाही, इकडं आम्हाला अजून आंबे काढायचे, तू जा घरात. सो पाणी नसल्यामुळे आमचा सुकाई देवीच्या मंदिरात जाण्याचा प्लॅन कॅन्सल झाला आहे. आता आम्ही दुसरीकडे चाललो आहोत पाण्याच्या शोधात.
हॅलो, आलो आलो आम्ही.
सो आम्हाला इथे डोंगरामध्ये आता आंब्याचं झाड भेटलेलं आहे.
पुढची फांदी माका पुढे आहे वरती.
हे बघा एकदम खाली आहे, आंबे काढतात.
तिखट मीठ काय आणलंस बाबा?
तिखट मीठ भाव विसरलो,
त्याच्यावर वरती त्याच्यावर थोडं थोडं वरती काय थांब.
युट्यूबर तिखट मीठ पाहिजे हो.
तिखट मीठ नाही, आपल्याला हळदीत टाकायचे आंबे. हळद हवी असेल तर आहे, काढायला लागेल
हलत कोणची आहे?
हळद. आता बघू
दिसतोय का इधर?
ती बघ काय
शांताबाईची आहे.
ह्याच्यात दिसतोय काय?
वरती वरती फांदी वाकायला लागली.
याला वरती किती अक्कल.
हे बघा सर्वजण आंबे काढतायत, सर्वांना बोलवत आहेत. आमचं गाव बघा किती खाली आहे. ह्या डोंगराची इथं आमचं गाव आहे आणि आम्ही आता इथं आहोत.
पडला बघ.
पिक्का आंबा पडलेला दिसतोय. मला वाटतंय भांडायला कोण गेलं नाही, कारण काटे आहेत सर्व, नाही सर्वजण पिक्का आंबा म्हणजे भांडायला जातात. सो आता आम्ही डोंगर उतरायला परत सुरुवात केली आहे.
ए बाबा, तो घोड्यास न्यायला पाहिजे ना वरती.
हे बघा किती घनदाट जंगल आहे. आम्हाला येता येता घोडेसुद्धा भेटलेले. हे बघा कसे चालले सर्वजण. सो आता हळूहळू आम्ही डोंगर उतरतोय खाली. अजून आंबे काय भेटलेत नाही आम्हाला. मला वाटते 4 आंबे घेऊन आणि 12 आंब्यांची पिशवी असं. सो आम्ही एक डोंगर उतरले, हा दुसरा डोंगर उतरायला सुरुवात केलेली आहे. हे बघा सर्वजण उतरत आहेत. अजून एक डोंगर उतरायचा आहे. पायथ्याला जायला अजून 2 डोंगर क्रॉस करायला लागतील. हा काटेतून येतोय. सो परत आम्ही दुसरा डोंगर उतरायला बघतोय. हा 5 डोंगर पार करून आलेला आहे. हे बघा किती कठीण आहे.
हो लावडे. अरे हो ना.
हे बघा कसे येत आहेत तिचे घनदाट डोंगर. हा बघा येतोय, हा दमला आहे. मला वाटतं पाणी संपलंय, पण खूप ताण लागली आहे. सगळे पाण्याच्या शोधात आहेत. हे इकडे विसावा घेत आहेत. हे बघा ह्या काटरी वेली बघा सगळीकडे पसरल्या आहेत, त्यामुळे पायांचा सगळे खरचटतंय. हे बघा कसे काटे आहेत.
तुमच्यात मी पण आहे का?
हे दगडी ते का बघा किती मोठे आहेत, ह्या वरतूनच खाली आले आहेत. त्या झाडांमुळे ते अडकले, नाहीतर त्या गावामध्ये गेले असत्या. आमचा गायडन्स म्हणतोय की हे प्राचीन काळातले दगड आहेत. मला वाटते असतीलच, कारण हे भले मोठे दगड मी अजूनपर्यंत पाहिले नव्हते.
पाहू शकता तुम्ही इथे कड्यासारखं
हे मुंबईला पाहायला मिळणार नाही आपल्याला, यासाठी आपल्याला कोकणातच यायला लागेल.
हे दृश्य पाहण्यासाठी तुम्हाला कोकणात प्रवेश करावा लागेल.
हा बघा, हा चाललाय,
पाहू शकता तो प्रणव बोर्ड.
गेला गेला हो, गेला कुठे गेला गेला, याचा ब्रेक लागत होता.
कुठे चाललाय बघा. हे बघा, खाली जाऊन पडला का मोडला काय आम्हाला दिसत नाही. सुंदर असं वातावरण आहे बघा, त्यामुळे आज आम्ही फिरायला आलेलो. हे बघा, सर्वजण अगदी आनंदात फिरतात, फक्त पाणी नाही त्यामुळे सगळे दमलीत, नाही तर ते अजून सुकाई देवीच्या मंदिरात सुद्धा यायला कंटाळले नसते. आणि हा बघा, हा आमचा गायडन्स बघा, गायडन्स मला वाटतं दमला आहे, तो पाणी नाही म्हणून कॅन्सल झालेला.
दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्या ए हे सिद्धर, हे सिद्धर उद्या नक्की नक्की
उद्या प्लॅन चालू आहे आमचा मंदिरात जाण्याचा, पण बघू आपण.
उद्या असं म्हणजे जाऊच ना याच टायमाला, पण बॉटल जरा जास्त घ्या.
ते बोलतात की हंडाभर पाणी घे.
पण त्या एक बॉटल बॉटल घ्या.
हा प्रत्येकाच्या चलतंय, भले पाणी नसेल तरी चालेल, उठू आपण.
हे बघा आंबे. सो गाईज, हे बघा किती आंबे पडलेत खाली, तुम्हाला दाखवतो. हे सगळं पावसामुळे असं परवा खूप मोठं वादळ झालं, त्यामध्ये आंबे पडले. पाहू शकता तुम्ही एवढे आंबे पडलेत की बघा आम्हाला जमवताना आता कंटाळा येईल. आम्ही काय हे जमवणार नाही आहोत, आम्ही आता वरती परत पाडणार आहोत. तर चला आम्ही आता परत एकदा दुसऱ्या आंब्यावरती चाललोय. भरपूर सारे काटे आहेत हे बघा. तर तुम्हाला पाहिजे असेल तर नक्की या. हे बघा तिकडे अर्धी पिशवी भरली आहे. सो हे बघा आम्ही त्या डोंगरावरून आलो, किती उंच आहे बघा. आणि हे इकडं आमचं गाव, ह्याच्या पलीकडे आमचं गाव आहे. आणि सर्वजण मित्रपरिवार खूप सारे दमून आलेत. जवळजवळ आम्ही 1 ते 1.5 तास डोंगर चढत होतो. तर हे सर्व कुठे चाललेत मला पण माहीत नाही आहेत. ते बोलतात की अजून आम्हाला आंब्याला जायचं आहे.
वातावरण देखील अतिशय सुंदर आहे. यांना आता मासे पकडलेले आठवत आहेत. काही दिवसात आपल्याला तेही दाखवीन. तर काही हे बघा निसर्गरम्य असं वातावरण. चला हे सर्वजण चला. हे बघा इकडे शेतं लागलेच, पेरणी झाली आमच्याकडं. तुमच्याकडे झाली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कशाने केली ते पण सांगा. बैल होते, ट्रॅक्टर होता, खतून केली, नक्की सांगा आम्हाला. हा बघा हा डोंगरामध्ये असलेला हा वाडा, ह्याच्यामध्ये देखील बैल असतात. आता खाली नेले घरामध्ये, जेव्हा पाऊस पडेल तेव्हा इथे इकडे आणतील सर्व बैल. हे बघा हा इथे दरवाजा आहे. असं दृश्य फक्त आपल्या कोकणामध्येच आपल्याला पाहायला मिळतं. तुम्ही जर मुंबईला वगैरे पाहिलं असाल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. हाच तो रस्ता आहे, ह्याच्यामध्ये काड्याचं पाणी ह्याच ओढ्यातून येतं, पाहू शकता तुम्ही. आता सुकलेला आहे पण काही दिवसात याला पाणी येणार आहे.
आपण कडे येऊ ना तेव्हा दाखवू त्यांना.
हां, पुढच्या व्हिडिओमध्ये जेव्हा आम्ही काड्यावरती येऊ तेव्हा नक्की दाखवू. हा आंबे काढायला जायचं आहे.
पाहिली का तिची?
हे बघा आता आम्ही पूर्वेकडचा डोंगर चढून आलो, आता आम्ही पश्चिम साईडचा डोंगर चढायला चाललो आहोत. हे बघा
आता कुठं परत डोंगर ना.
हा एवढा मोठा डोंगर नाही आहे पण आहे थोडाफार छोटा मोठाच आहे.
आज आपण कुठे गेलो होतो?
इकडं दगडी वगैरे खूप आहेत, पाणी नाही आहे त्यामुळे खूप दमायला झालं आहे. एक डोंगर चढतोय. आता आम्हाला काही झाले तरी आंबे घेऊन जायचे आहेत, कारण ह्याच्या आईने आंबे मागितलेत आणि पावसाळा चालू होता त्यामुळे आता आंबे सर्व खाली पडतील.
हवा खराब होता पाहिला.
आंबे खायची खरी मजा असते ती स्टार्टिंगला, कारण त्यामुळे पहिले पहिले आंबे वर्षान खायला मिळतात. हा बघा मला आता आंबे खाऊन खाऊन लय माज आलेला दिसतोय. सो काय इथे बघा आंबा कोणाला पाहिजे का? हा बघा आंबा खातोय,
पातळ पिठलं त्याला पिठलं परवडलं बा.
खूप दमलेला दिसतोय. आता तेव्हा खूप पांढरा होता, पण आता उन्हातून फिरून फॉरेन होता.
पहिले पहिले फॉरेनर होतो,
बघा तो स्वतः सांगतोय.
आता निघत आलो.
सो गाईज, तर आम्ही आजचा ब्लॉग इथंच थांबवतोय. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असंच निसर्ग तुम्हाला दाखवत राहीन. आवडलं तर नक्की सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि सर्वांना शेअर करा.